Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुसद तालुक्यात अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्र्यांनी विशेष पॅकेज द्यावे, शरद मैंद. एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर रोजी पुसद तालुक्यात ढगफुटी सदृश्य झालेल्या अतिवृष्टीमुळे कोपरा, बोरी मच्छिंद्र, बोरगडी, बोरी मुखरे, कार्ला, देव, सांडवा, मांडवा, भोजला, चोंडी, बांशी, वडसद, माणिकडोह, धनसळ, श्रीरामपूर, धनकेश्वर, पारडी, रोहडा, बेलोरा, रामरहीमनगर व इतर गावांसह पुसद शहरात या मोठ्या प्रमाणात शेतकरी आणि व्यापारी यांच्या अतोनात नुकसान होऊन वरील गावांसह अनेक गावातील शेकडो एकर शेतजमीन पिकांसह पुराच्या पाण्याने अक्षरशः खरडून शेतात फक्त रेती आणि मोठे दगडांचे ढीग लागलेत. शेकडो गुरे आणि ढोरे वाहून गेलीत. गावांना जोडणारे रस्ते, पूल हे सुद्धा वाहून गेले. पूर परिस्थिती निवळताच लगेच भारती मैंद पतसंस्था सामाजिक उपक्रम समिती अध्यक्ष तसेच पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरद मैंद यांनी आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांनी पुसद तालुक्यातील पूरग्रस्त भागांची प्रत्यक्षरित्या भेट देऊन पाहणी केली आणि पूरबाधितांना त्वरित मदत म्हणून अन्नधान्य, टीनपत्रे आणि आर्थिक मदत देण्यात आली. या दरम्यान शेतकऱ्यांशी संवाद साधून ज्या नाल्या ओढ्यांमुळे पूर आला त्यांचे युद्ध पातळीवर खोलीकरण, रुंदीकरण करून पूर्ण प्रतिबंधक भिंत बांधण्यात यावी. पुरात घरे वाहून गेली त्यांना घरकुल योजनेअंतर्गत त्वरित घर बांधून द्यावे. नुकसानग्रस्त व्यावसायिकांना नुकसान भरपाई मिळावी. वाहून गेलेल्या पिकांची पूर्ण नुकसान भरपाई त्वरित द्यावी. नुकसान भरपाईचा पूर्ण सरसकट विमा देण्यात यावा. उपजाऊ शेती ही वाहून गेल्याने तिला विशेष पॅकेज अंतर्गत वाहिती योग्य बनवून द्यावी किंवा लागणारा संपूर्ण खर्च देण्यात यावा. मार्ग बदलून किंवा बांध फोडून गेलेल्या सर्व नदी, नाले, ओढे यांचे सरळीकरण आणि पूर प्रतिबंधक भिंत बांधावी. सर्व विद्युत खांब वाहून गेले त्या सर्व गावांना त्वरित विद्युत पुरवठा सुरळीत करावा. सर्व रस्ते आणि पूल त्वरित बनवावे. ज्या शेतकऱ्यांची गुरे दगावली किंवा वाहून गेली त्यांना त्वरित नुकसान भरपाई किंवा त्वरित कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. पुरामुळे नुकसान झाल्याने कोपरा येथील समाधान संतोष पाईकराव या युवकाने आत्महत्या केली, त्याच्या कुटुंबाला मदत करण्यात यावी अशा मागण्यांचे निवेदन शरद मैंद यांच्या नेतृत्वात त्यांचे सहकारी आणि पूरग्रस्त नागरिक एकोणीस सप्टेंबर रोजी सकाळी पुसद अर्बन बँक तलाव लेआउट पुसद येथून सकाळी अकरा वाजता उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देणार असल्याचे दिनांक सोळा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता पुसद अर्बन बँकच्या सभागृहात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या उपस्थितीत आयोजित पत्रकार परिषदमध्ये शरद मैंद यांनी दिली. अन्य गावाच्या नुकसानग्रस्त नागरिकांना आवाहन, नुकसानग्रस्त गावाच्या ग्रामपंचायततर्फे नुकसान भरपाईचा ठराव तसेच सातबारा जोडलेले निवेदन दिले जाणार आहे. वरील गावाव्यतिरिक्त ज्या गावात नुकसान झाले त्यांनी देखील एकोणीस तारखेला निवेदन घेऊन आल्यास त्यांना सहभागी करून घेता येईल असे आवाहन शरद मैंद यांनी केले आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.